अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो, तुमच्या सर्वांचं स्वागत आहे नवीन एका व्हिडिओमध्ये. स्वामी भक्तांनो, आज मी तुमच्यासाठी नवीन स्वामी संदेश घेऊन आली आहे. आजचा दिवस तुम्हाला आनंदाचा, आरोग्यदायी जावो हीच मी स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. स्वामी भक्तांनो, असेच भक्तिमय संदेश ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब, लाईक, शेअर अवश्य करा आणि बेलायकन बटन ऑन करा, जेणेकरून येणारे प्रत्येक व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळतील. जिथे सर्व आशा संपतात, नशीब साथ सोडते, सर्व रस्ते बंद होतात, सर्वत्र अंधार दिसू लागतो, तेव्हा स्वामींचा खेळ सुरू होतो, स्वामींची लीला सुरू होते. स्वामी समर्थ म्हणतात, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. संकटे कितीही मोठी असली तरीही श्रद्धा आणि सबुरीने त्यावर मात करता येते. सर्व दरवाजे बंद झाले तरीही एक दरवाजा मात्र उघडा असतो, तो म्हणजे स्वामींच्या हृदयाचा दरवाजा. महाराजांची कृपा जिथे असते तिथून संकटही दूर पडतात. स्वामी भक्तांनो, तुमच्यासमोर दोन अंक आहेत, त्यापैकी तुम्हाला एकाला निवडायचं आहे आणि आजचा स्वामी संदेश तुमच्यासाठी काय आहे ते तुम्हाला जाणून घ्यायचं आहे. तर स्वामी भक्तांनो, हा संदेश त्या भक्तांसाठी ज्यांनी 75 नंबरच्या अंकाला स्पर्श केला आहे. अशा भक्तांना स्वामी महाराज म्हणतात, प्रत्येक नवीन दिवस आपल्या जीवनात परिवर्तन घडवण्यासाठी एक चांगली संधी घेऊन येत असतो. स्वामी महाराज म्हणतात की राग हा वादळासारखा असतो, शांत झाल्यावरच कळते की किती नुकसान झालं आहे. म्हणूनच रागावर नियंत्रण ठेवा, आपल्या रागाला आवर घाला. जीवनाचा खरा अर्थ स्वतःला शोधण्यात नाही तर स्वतःला घडवण्यात आहे. तुमचा आजचा संघर्ष तुमचे उद्याचे सामर्थ्य निर्माण करीत असतो. त्यामुळे ध्येय निश्चित करा, योग्य कृती करा आणि महत्त्वाचे विचार बदला, म्हणजे तुमचं आयुष्य नक्की बदलेल. यशामध्ये रहस्य वगैरे असे काही नसतं, त्यामागे असते योग्य नियोजन, प्रचंड कष्टाची तयारी आणि आत्मविश्वास, तसेच अपयशातून शिकण्याची वृत्ती. यातून अत्यंत कठीणात कठीण गोष्टसुद्धा साध्य होत असते. आयुष्य आणि पुस्तकाचे व्याकरण सारखेच आहे. शब्दाची निवड चुकली की वाक्य बिघडते आणि माणसाची निवड चुकली की आयुष्य बिघडते. हिंमत ठेवा आणि पुढे जा. टोमणे तर देवालासुद्धा सहन करावे लागतात, आपण तर साधी माणसं आहोत. आयुष्यामध्ये जिंकण्याची जिद्द अशी ठेवा की आपल्याला हरवण्यासाठी प्रयत्न नव्हे तर कट रचले गेले पाहिजेत. आपण विचार केला की एखादी गोष्ट आपण नंतर करू, तर नंतरने अंतर वाढते आणि मग आपल्या चांगल्या गोष्टी, चांगले क्षण, चांगले विचार हातातून निसटून जातात. आयुष्यात कितीही उड्या मारा, एक वेळ हाडूक मोडलं तरीही चालेल, पण ती घातलेली प्रत्येक उडी स्वतःच्या जीवावर असावी. कारण जी किंमत स्वतःच्या जीवावर मिळते ना, ती लोकांच्या जीवावर उड्या मारून कधीच मिळत नाही.
कमीपणा घेणारे कधीच लहान अथवा चुकीचे नसतात, कारण कमीपणा घेण्यासाठी खूप मोठे मन असावे लागते. जोपर्यंत तुम्ही सहन करता तोपर्यंतच तुम्ही चांगले असता. ज्या दिवशी तुम्ही समोरच्याला उत्तर दिलं त्या दिवशी तुम्ही वाईट झालेले असता. ही एक गोष्ट कायम लक्षात ठेवा, डोक्यावर सूर्य आल्यावर सावलीही साथ सोडून देते, तर माणसांचं काय घेऊन बसलात. स्वामी महाराज म्हणतात की ओळख मोठ्या लोकांशी नाही तर नेहमी अडचणीत साथ देणाऱ्यांशी असावी. दुसऱ्यांच्या घरावर दगडफेक करताना आपण काचेच्या घरात राहतो हे माणसाने नेहमी लक्षात ठेवावे. आपल्याला चटके देणारे काही दिवे तेच असतात ज्यांना आपण वाऱ्यामुळे विझण्यापासून वाचवलेलं असतं. झोप आली तर सगळं काही विसरायला लावते आणि नाही आली तर खूप काही आठवायला भाग पाडते. ज्या व्यक्तीमध्ये संयम, समाधान आणि सहनशीलता असते त्या व्यक्तीमध्ये कोणत्याही परिस्थितीवर मात करण्याची क्षमता असते. जी माणसं हलक्या मनाची असतात त्यांच्याजवळ आपलं मन कधीच हलकं करू नका, परिस्थिती जड व्हावी असं वाटत नसेल तर. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वामी भक्तांनो, आता हा संदेश त्या भक्तांसाठी ज्यांनी 74 नंबरच्या अंकाला स्पर्श केला आहे. अशा भक्तांना स्वामी महाराज म्हणतात की बाळा, स्वामींवर पूर्णपणे श्रद्धा ठेवा, म्हणजे ते तुम्हाला सर्व अडचणीतून मुक्त करतील. विश्वासाने सर्व काही त्यांच्यावर सोपवा, म्हणजे ते तुमचे सर्व काही पाहतील. भिऊ नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे, हे सिद्ध वाक्य नेहमी स्मरणात असू द्या. करता आणि करविता तूच एक स्वामीनाथा. सत्याला जिंकायला थोडा उशीर होतो, पण सत्य कधीच हारत नाही. दुःखी माणसाला मदत करण्यासाठी लांबवलेला एक हात प्रार्थनेसाठी जोडलेल्या दोन हातापेक्षा अधिक उपयुक्त आहे. स्वामीकडे तुमचा भार कमी व्हावा यासाठी प्रार्थना करू नका, तर तो भार पेलून नेण्यास तुमचे खांदे अजून मजबूत व्हावे यासाठी स्वामींजवळ प्रार्थना करा. कपाळावरील रेषेत भाग्य शोधण्यापेक्षा कपाळावरील घामातच भविष्य शोधल्यास आयुष्यात कपाळावर हात टेकवण्याची कधीच वेळ येत नाही. म्हणून नशीबवादी होण्यापेक्षा प्रयत्नवादी व्हा. यश तुमची वाट पाहत आहे. चांगले विचार करून, रोज सकारात्मक राहून, सकारात्मक विचार करून आपण पाहिलेले स्वप्न पूर्ण करण्यास आपल्याला वेळ लागत नाही. फक्त आपले विचार सकारात्मक पाहिजे. सकारात्मक राहून काम केलं की ठरविलेले लक्ष गाठणं अवघड जात नाही. स्वामी महाराज म्हणतात, दिव्याची ज्योत बोलत नाही, तिचा प्रकाश तिचा परिचय असतो. त्याचप्रमाणे आपण स्वतःविषयी काहीच बोलू नका, उत्तम कर्म करत राहा, तेच आपला परिचय देतील.
मी निघालो सुखाच्या शोधात, मी निघालो सुखाच्या शोधात, वाटेत उभं असलेलं दुःख म्हणालं, मला सोबत घेतल्याशिवाय तुला सुखाचा पत्ताच मिळणार नाही. ज्यांच्या मनी श्री सद्गुरू विचार, तो नसे कधी लाचार. ज्यांच्या अंगी श्री सद्गुरू भक्ती, त्याला नाही कशाचीच भीती. ज्याच्या हृदयात श्री सद्गुरू मूर्ती, त्याची होईल जगभर कीर्ती. जो करेल श्री सद्गुरूंची पूजा, त्यांच्या आयुष्यातून संकट होतील वजा. बोला श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज म्हणतात, प्रसंग आणि विषय कोणताही असू दे, आपले शब्द सुंदर असायला हवेत. कारण लोक प्रसंग आणि विषय विसरून जातात, पण शब्द कधीच विसरत नाहीत. कर्म हे कोणाला चुकत नाहीत, भोग हे भोगावेच लागतात. त्याचा भागाकार होत नाही, पण बेरीज होऊ शकते. कर्म चांगले असेल तर थोडीफार वजाबाकी होण्याची शक्यता असते. स्वामी महाराज म्हणतात, सन्मान प्राप्त झाल्यावर ज्याला गर्व होत नाही, अपमान झाला तरीही जो क्रोधित होत नाही आणि क्रोध उत्पन्न झाला तरीही तो कठोर शब्द उच्चारत नाही, तो मनुष्य सर्वात जास्त श्रेष्ठ आहे. आपलं मन नेहमी चांगलं ठेवा व प्रामाणिक राहा. कोणी कितीही फसवलं तरी एक लक्षात ठेवा, प्रामाणिक माणसाच्या पाठीमागे नेहमी सत्य उभे असते आणि जिथे सत्य असते तेथे परमेश्वराचा वास सदैव असतो. अशा लोकांची साथ परमेश्वर कधीच सोडत नाही. मग कोणी कितीही फसवलं तरीही ज्याचे कर्म त्याला भोगावेच लागतात. म्हणून आपण प्रामाणिक राहून आपले काम करावे. शेवटी स्वामी महाराज सर्व काही ठीक करतील. चांगलं करूनही काही लोक तुम्हाला वाईट समजत असतील तर तो तुमचा दोष नाही. कदाचित तुम्हाला ओळखण्या इतकं त्यांची पात्रता नाही. आपल्या मनाला सदैव सांगा, आपल्या मनाला सदैव सांगा की कितीही संकटं आली तरीही खचू नकोस, विश्वास ठेव. चमत्कार अगदी शेवटच्या क्षणीसुद्धा होऊ शकतो, कारण अनंत कोटी ब्रह्मांडाची स्वामी शक्ती आपल्या पाठीशी आहे आणि या शक्तीसाठी सर्व काही शक्य आहे. म्हणून सदैव ही एक गोष्ट मात्र लक्षात ठेवा, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. अशक्य ही शक्य करतील स्वामी. सर्व काही स्वामींवर सोपवा, सुखदुःख स्वामींच्या चरणाशी अर्पण करा. मग बघा आयुष्य किती सुंदर आणि आनंदी होईल. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तुमचा विश्वास असेल तर अशक्य ही शक्य करतील स्वामी टाईप करा आणि व्हिडिओला लाईक करून ज्यांना याची गरज आहे त्यांना शेअर करा. स्वामींचा आशीर्वाद सदैव तुमच्या पाठीशी राहील. स्वामी तुमच्या सर्वांच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करतील हीच मी स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजचा स्वामी संदेश इथंच थांबवते. भेटूया नवीन स्वामी संदेशासोबत. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. संदेश पूर्ण ऐकल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.